पाणी पाणी. ए मुक्ती, ए मुक्ती, अरे आण की लवकर. नाही नाही, हे बघ बघ. मुक्ती, ए ए मुक्ती,
नाही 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 काय झालं?
मुक्ती. दातखिळी बसली. ए काय कर मुक्ती.
माम्या, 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 माम्या.
ए उठून बसू इथं जरा. पंखा चालू कर, पंखा चालू कर. ए मुक्ती, मुक्ती, ए ए ए ये दे मुक्ती हो. ए काय होतंय?
पाणी, पाणी प्यायचं.
ए मुक्ती,
माम्या,
ए
माम्या,
पाणी पी, पाणी पी जरा.
पाणी.
अगं झोपलाही जास्त ताप होतो म्हणून तुला उठून बस म्हणलंय, बाकी माझं काय नाही. कुठलं काम करायचं आहे तू ते कर, असलं तसलं काय देखील नाही. झोपलंही जास्त होतो, आजार जास्त वाढतो म्हणून जरा नेट करून बसावं, जरा पाच मिनिट वाऱ्याला जावं, हा झाडाच्या सावली पिवलीला बसावं बाहेर, का ते पण कळत नाही. मुक्ती, ए मुक्ती, मुक्ती, ओके पाणी पाणी. ए मुक्ती, ए मुक्ती, अरे आण की लवकर. नाही नाही, हे बघ बघ. मुक्ती, ए ए मुक्ती,
नाही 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 काय झालं?
मुक्ती. दातखिळी बसली. ए काय कर मुक्ती.
माम्या, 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 माम्या.
ए उठून बसू इथं जरा. पंखा चालू कर, पंखा चालू कर. ए मुक्ती, मुक्ती, ए ए ए ये दे मुक्ती हो. ए काय होतंय?
पाणी, पाणी प्यायचं.
ए मुक्ती,
माम्या,
ए
माम्या,
पाणी पी, पाणी पी जरा.
पाणी.
पाणी पी की.
ए चल उठ, दवाखान्यात जाऊ आपण. उठली का? ए उठते.
मम्मी, मम्मी,
थांब जरा, हिला सावली. ए नीट बस. ए आली का कमी? चल दवाखान्यात नेऊ आपण. उठली का? ए ए एवढा ताप होतोय, दवाखान्यात चल म्हणल्या वेळ करायचं हा.
काय होतंय मम्मी? काय झालं? चल दवाखान्यात.
चल दवाखान्यात जाऊ आपण तिघ जण. ती धरून बसेल मागं तुला. हा ए उठ की.
काय होतंय कळना.
नको, चल दवाखान्यात जाऊ आपलं. हे नाही बरोबर. काय गबस न कुठे तर अंगलोट येतोय बघ. चाल दखल करून काय उपयोग नाही. चल पटकन ना एखादी सलामी लावून ये.
मम्मी उठ चल.
मला पडू दे.
काय अगं येड्यागत करते हा?
मम्मी चल दवाखान्यात.
मला काय झालं नाही, जरा डोकं दुखतंय.
आ, डोकं दुखतंय आता. तू गप पडली होती, दात खेळी बसली होती. कशी काढायची काय माहिती देखील नाही.
नाही काय झालं हो, काय होत नाही, काय होतंय?
नाही अजून मी म्हणतो काय होत नाही, काय झालंय आम्हालाच काढी येड्यात. जगणं अवघड झालंय, जगणं जगणं आमचं.
मला गळ्यात कुठं काय नाही होत, हो. काळजी करू नका बस. मला झोपू द्या पडू.
मेंदू उलट माझं चालायला लागलंय उलट. काय करून काय नाही मला कळ नाही. रडकुंडी जीव आलाय माझा, रडकुंडी.
बसू द्या, झोपू द्या मला.
काय बसू दे, त्या पोरला कुत्र्याला डोस दे जाय. तुझा असं त्याच्या पोटात दुखतंय. नेमका एकला करू काय? दररोजच मला ही काय म्हणते तर झालंय का माझं जगणं माझं अवघड झालंय. पुन्हा कुणा तरी विचार करून पुन्हा कुणाच बघू.
तू गप पडायची, त्याचं तिकडं तसं, त्या वांकारचं तसं, म्हणजे तुमच्या सगळ्या यामध्ये मी एकला पिसतोय सगळी कुठं. वेळेला दवाखान्यात आल्यावर नाही स्टेटमेंट गेल्यावर होतंय का नाही नीट? का काय दवाखान्यात जायचं नाही, गोळी खायची नाही, काय नाही, होतंय नीट राहतंय. अरे कशानं घरी राहायचंय काय घरी सांग की, कशाच्या गोळ्या येते तुझं घरी दुखणं नीट व्हायला? सगळ्यांनी तुम्ही माझी मजा लावली आहे, दुसरं काय? एकी कुंडी एकाच नीट नाही.
अहो दवाखान्यात गेलं सलाईन लावायची नाही, काय हाय का ते फरक नाही, काय नाही, नुसतं सलाईन लाव,
दुसऱ्या दवाखान्यात जाऊ
नुसतं सलाईन लावून लावून नुसतं आगास हे होतंय.
काय होतंय?
बंद कर पंखा, बंद कर, मग बसती पंखा बंद कर. नुसतं डोकं जड येतंय बाबा, परत काय कळत नाही. नुसतं गार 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 नुसतं नुसतं डोकं माझं जड येतंय. काय कोणाला बोलू वाटत नाही, कोणाला काय म्हणू वाटत नाही.
काय नाही हो, तुम्ही सगळ्यांनी का नाही पक्क मला याड लावलंय, पक्क याड लावलंय.
तुमचं
त्या दिवशी सांगितलं होतं त्याला हात लावू नको, पडू दे खाली कार्ट्याने ढकलून देतो, तर काय होतं म्हणून उचलून हातात घेते. टाकलेलं कुणी वाटवं अजून बघ हुडकून आणि घ्यायचा हातात आणि बस खेळत. हाताना हातानं करून मागून किती आहे. तुला काय झालंय? सांगितलेलं ऐकायचं नाही, काय नाही.
तुम्ही काय एवढं चिरडीला गेलाय? काय झालंय तुम्हाला?
चिरडीला गेलाय म्हणजे
काय झालंय काय तुम्हाला?
काय झालं त्या पोराला पळायचं कळना. गप पडली होती तू, आता आली चिचू देऊन लागली नीट बोलाय.
माणसाला काय तर त्रास असतो, काय तर त्या डोक्यात असतं.
मग त्रास असतो ते त्रास काढायलाच डॉक्टर आहे तो, दवाखाना कशाला येतं त्या करता जायचं की माणसाला काय त्रास होतोय ती इंजेक्शन गोळ्यावरच ती नीट होतंय ना, घरी बसून तर नीट होत नाही.
डॉक्टर डॉक्टर डोक्यातलं काढ.
मग कशाला घ्यायचं डोक्यात? कोण काय बी म्हणाल उद्या सारखं तेच घेऊन बसणार आहे का? तू कधी कुणाच्या आयुष्यात त्याच्याकडून मला चार पैसे येतील म्हणून मदतीचा कधी कुणाचा हात हाय का, किंवा तो डोक्यात विचार केलाय मला ती माणूस मदत कर असं काय तुझ्या मनी देणी कधी आहे का? हा देव देतो त्यात समाधान आहे ना? मग कशाचा विचार करते? ज्याचा आहे ती घेईल राहील.
खायच्या दिवसात सगळीच येते ती हो, सगळी त्यावेळेस म्हणते ती मी तुमचाच आहे का, तर खायचं असतंय. पण वाईट दिवसात एक विचारा येत नाही मी तुमचा आहे म्हणून. काय होतंय साधं विचारलं का तुला या तोंडानं कुणी? तो कशाने नेमकं टेन्शन घेतलंय ती मला पहिलं सांग. हा
तीच दारातलं आपल्या.
अगं किती दिवस टेन्शन घेशील? मी तर खरा टेम टाकलंय.